नमस्कार मंडळी, Maharashtrian Mejwaniमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आपण गुढीपाडवा विशेष घरच्या घरी परफेक्ट असं केसर श्रीखंड बनवतोय. तर रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा आणि रेसिपी आवडली तर या रेसिपीला लाईक करायला विसरू नका. चला तर मग श्रीखंड कसं बनवायचं आहे ते बघूया. तर श्रीखंड बनवण्यासाठी इथे मी एक मोठा बाउल घेतला आणि बाउलवरती आपली पुरणाची चाळणी ठेवली आहे. आता या चाळणीच्या वरती आपल्याला एक सुती कॉटनचा ओला रुमाल टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर या रुमालामध्ये अर्धा लिटर घट्ट असं दही टाकून घ्यायचं आहे. या ठिकाणी श्रीखंड बनवण्यासाठी मी मार्केटचंच दही वापरलेलं आहे. तुम्ही घरगुतीसुद्धा श्रीखंड बनवण्यासाठी दही वापरू शकता. फक्त श्रीखंड बनवण्यासाठी आपल्याला दही खूप आंबट वापरायचं नाही. त्यानंतर या रुमालामधून आपल्याला शक्य तेवढं दह्यामधील पाणी असं पिळून काढायचे. त्यानंतर आपल्याला या रुमालाला अशी गाठ बांधून घ्यायची. गाठ बांधून झाल्यानंतर हा रुमाल आपल्याला या चाळणीमध्ये असा ठेवून द्यायचा आहे. त्यानंतर या दह्यामधील पाणी काढण्यासाठी आपल्याला या रुमालाच्या वरती एक जड डब्बा ठेवून द्यायचा आहे. आणि त्यानंतर या दह्याचा चक्का बनवण्यासाठी आपल्याला हे दही फ्रीजमध्ये पाच तास ठेवायचं आहे. फ्रीजमध्ये असं दही ठेवून दिल्यामुळे आपलं चक्का आहे तो खूप आंबट होत नाही. तर या ठिकाणी पाच तासानंतर मी दही फ्रीजच्या बाहेर काढलेलं आहे. तुम्ही बघू शकता रुमालामध्ये आता दह्याचा चक्का तयार झाला आणि या दह्यामधून तुम्ही बघू शकता भरपूर असं पाणी निघालेलं आहे. त्यानंतर आता परत एक बाउल घ्यायचा आणि बाउलवरती परत आपल्याला पुरणाची चाळणी ठेवायची आहे. त्यानंतर आपल्याला रुमालामधील चक्का काढून या चाळणीमध्ये काढून घ्यायचा आहे आणि रुमालाला चिटकलेला चक्का आहे तो काढून सर्व आपल्याला चाळणीमध्ये काढून घ्यायचा आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता खूप मस्त असा आपला श्रीखंड बनवण्यासाठी घरच्या घरी चक्का तयार झालेला आहे. तर आता या चक्क्यामध्ये आपल्याला अर्धी वाटीभर पिठी साखर टाकून घ्यायची. तर श्रीखंडचं गोडाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे सुद्धा कमी जास्त प्रमाणामध्ये करू शकता. त्यानंतर चमच्याने आपल्याला टाकलेली पिठी साखर चक्क्यामध्ये मिक्स करायची आणि मिक्स झाल्यानंतर आता श्रीखंड बनवण्यासाठी हा चक्का आपल्याला पुरण यंत्राच्या चाळणीमधून चमच्याने असा गाळून घ्यायचा आहे. असा गाळून घेतल्यामुळे आपले श्रीखंड खूप छान तयार होतं. तर अगदी थोड्याच वेळात तुम्ही बघू शकाल संपूर्ण चक्का या पुरण यंत्राच्या चाळणीमधून गाळून घेतला आहे. तर आता ही पुरण यंत्राची चाळणी उलटी करायची आणि या चाळणीला लागलेला संपूर्ण चक्का आपल्याला चमच्याने काढून घ्यायचा आहे. जर चमच्याने संपूर्ण चक्का निघत नसेल तर आपल्याला बोटाने सुद्धा या पुरण यंत्राच्या चाळणीला लागलेला संपूर्ण चक्का काढून घ्यायचा आहे. त्यानंतर हे श्रीखंड आपल्याला छान चमच्याने मिक्स करून घ्यायचे. तुम्ही या ठिकाणी बघू शकाल पुरण यंत्राच्या चाळणीमधून चक्का गाळून घेतल्यामुळे आपलं श्रीखंड एकदम छान स्मूथ या ठिकाणी दिसत आहे. तर आता आपल्याला या श्रीखंडला फ्लेवर द्यायचा आहे. फ्लेवर देण्यासाठी इथे मी चमचाभर गरम दुधामध्ये दहा ते बारा केसरच्या काड्या एक तासापूर्वी भिजत घातल्या होत्या. तर आता हे केसरचं दूध या श्रीखंडमध्ये टाकून घ्यायचं आहे आणि हे केसरचं दूध श्रीखंडमध्ये छान मिक्स करून घ्यायचं आहे. आणि या ठिकाणी जर तुम्हाला केसर फ्लेवरचं श्रीखंड बनवायचं नसेल तर तुम्ही या श्रीखंडमध्ये अर्धा चमचा विलायची पावडर टाकून विलायची फ्लेवरचं श्रीखंड बनवू शकता. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकाल की श्रीखंडमध्ये आपलं केसरवालं दूध छान मिक्स करून झालं आहे. बघू शकाल आपल्या श्रीखंडला छान कलर आला आहे आणि श्रीखंडला बघू शकाल मस्त शायनिंग आणि स्मूथ या ठिकाणी आपलं श्रीखंड दिसत आहे. तर या ठिकाणी तुम्हाला थोडंसं हे श्रीखंड पातळ वाटत असेल, पण आपण जेव्हा हे श्रीखंड थंड करू तेव्हा हे श्रीखंड छान घट्ट होते. तर आता श्रीखंड छान थंड करण्यासाठी आपल्याला हे श्रीखंड फ्रीजमध्ये एका तासासाठी ठेवून द्यायचं आहे. तर या ठिकाणी एका तासानंतर मी श्रीखंड आपलं फ्रीजच्या बाहेर काढलेलं आहे. तर या ठिकाणी बघू शकाल एका तासानंतर अगोदरच्यापेक्षा आपलं या ठिकाणी केसर श्रीखंड थोडंसं घट्ट झालं आहे. तर एकदम परफेक्ट बाजारात जसं मिळतं तसं घरच्या घरी आपलं केसर फ्लेवरचं श्रीखंड तयार झालेलं आहे. तयार झालेले श्रीखंड आता सर्विंग बाउलमध्ये काढून घेऊ. तर या ठिकाणी बघू शकाल एकदम परफेक्ट असं आपलं केसर फ्लेवरचं घरच्या घरी श्रीखंड तयार झालं. आता या श्रीखंडच्या वरती थोडेसे आवडीप्रमाणे ड्रायफ्रूट्स आणि केसरच्या काड्या टाकून घ्यायच्या आहे. तर येणाऱ्या गुढीपाडव्याला माझ्या पद्धतीने असं घरच्या घरी श्रीखंड नक्की बनवून बघा आणि तुमचं श्रीखंड कसं झालं होतं ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. परत भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.